नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय चॅनल मी शिवाळी तुम्हा सगळ्यांचं सा यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आज आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि कांद्यापासून मस्त आणि भन्नाट खमंगाची रेसिपी बघतो आहे तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एका बाऊलमध्ये एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं यामध्ये तर आपण चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा पण तेल घालतो आहे आता सुरुवातीला हे पीठ मीठ आणि तेल हे संपूर्ण पिठाला आपण सगळं चांगलंसं चोळून घेणार आहोत जर तुमच्याकडे शिल्लक राहिली किंवा शिळी राहिलेली कणिक असेल तर तुम्ही ती देखील इथं वापरू शकता आणि जर तुम्ही ती वापरणं असाल तर तुम्ही हा पुढचा व्हिडिओ बघून अगदी रेसिपी अशीच करू शकता फक्त ही कणिक मिळायची जी काही प्रोसेस आहे ती तुम्ही स्किप करू शकता आता इथं बघा मी थोडं थोडं पाणी घेऊन याची थोडी घट्टसर अशी कणिक मळून घेते तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेलबटनला क्लिक करायला पण विसरू नका जेणेकरून माझं असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील तर इथं तर बघा मी लागेल ला असं थोडं थोडंसं पाणी घालून ह्याची चांगली अशी घट्टसर कणिक जी आहे ती मी मळून घेतलेली आहे आता ह्याच्यावरती पुन्हा बघा मी अर्धा चमचा इतकं तेल घालते आणि हे तेल पुन्हा आपण अशा पैतीनं वरच्या बाजूने लावून पुन्हा दोन मिनटं ही जी कणिक आहे ती चांगली अशी मळून घेणार आहोत बरेचदा आपण चपात्या वगैरे करतो आणि त्यातली थोडीशी कणिक शिल्लक राहते त्यावेळी काय बनवायचं तर अशी मस्त रेसिपी बनवू शकता कणिक चांगली मळून तयार झाले त्याच्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं असंच साईडला ठेवूयात तोपर्यंत इथं बघा मी एका छोट्या पॅनमध्ये मी एक ते दीड मोठा चमचा तेल गरम करून घेतलं तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आठ ते नऊ लसूण पकळ्या बारीक चिरून आणि अर्धा इंच आलं मी खिसून वापरले आता लसूण जो बारीक चिरून घेतला ना तो थोडा बारीक असा चिरून घ्यायचा आणि आम्ही आलं जे घेते ते खिसून घेतलं आहे तुम्ही हवं तर इथं आलं लसणाची पेस्ट पण वापरू शकता आता आलं लसूण पण बघा छान असं सोनेरी झालं आहे ह्यामध्ये पाव चमचा हिंग अर्धा चमचा मी बडुशोप वापरले पाव चमचा मी ओवा वापरला आहे आता हे बडुशोप आणि जे ओवा आपण वापरलाय तो पण बघा तेलावरती चांगला असा सोनेरी होईपर्यंत परतवून घेणार आहोत ह्यामध्ये जी बडुशोप वापरले त्याचा फ्लेवर अगदी अप्रतिम लागतो आता हे बघा छान असं परतलं गेलंय तर ह्यामध्ये आता मी दोन चमचे इतकं डाळीचं पीठ घालणार आहे तर ज्या आपण पोह्यासाठी तो चमचा वापरतो त्याच चमच्याने मी घेतलं आता हे जे डाळीचं पीठ घेतले आहेत आपण ते गॅस मध्यम करून आपण हे चांगलं असं अगदी खमंग सुगंध येईपर्यंत परतवून घेणार आहोत जेणेकरून काय होईल डाळीचा जो काही आहे तो पण निघून जाईल आणि त्यामुळे रेसिपीला अगदी खमंगपणा येईल तुम्ही बघू शकता डाळीचा हलका असा बघा मस्तपैकी सोनेरी रंग पण आलेला आहे अशा पैकी हे डाळीचं चा पीठ चांगलं असं भाजलं गेलं ना की गॅस आता आपण थोडासा मीडियम करायचा आणि आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत तर मसाले घालतेही फक्त गॅस बारीक करायचा जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत तर ह्यामध्ये सुरुवातीला बघा मी पाव चमचा इतकी हळदपूळ घातली हळदीमुळं खावतो छान असा रंग येतो त्यानंतर एक ते दीड चमचा आपण काश्मीरी लाल तिखट आहे तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तुम्ही थोडं जास्त वापरू शकता किंवा जर लहान मुलं खाणार असतील तुम्ही याचं प्रमाण कमी पण करू शकता त्यानंतर एक ते दीड चमचा आपण याच्यामध्ये वापरतो वापरतोय धनेपोडू जर तुमच्याकडे नसेल तर ज्यावेळी आपण तेलामध्ये बळूशोप टाकली त्याच वेळी थोडेसे अख्खे धने पण बारीक थोडेसे ओबल कुटुंब पण याच्यामध्ये घालू शकतो आता हे मसाले आपण डाळीच्या पिठासोबत चांगले असे मिक्स करून घेणार आहोत ही रेसिपी ना खूप छान लागते बऱ्याचदा मुलांना टिफिनला भाजी पोळी देण्यापेक्षा काहीतरी अशी मस्तपैकी रेसिपी देऊ शकतो खूप छान चविष्ट लागते आता मसाले पण बघा चांगले परतवून झालेले आहेत तर ह्यामध्ये आता आपण मी एक मोठा साईजचा कांदा घेतला होता तो थोडासा ना मोठ्या आकारामध्ये मी चिरून घेतला आणि तो घालते आता बघा गॅस अगदी बारीक केला आहे आणि हा मसाल्यांसोबत आपण हा जो कांदा ना हा आपण चांगलासा मिक्स करून घेणार आहोत कांदा घालून झालं की दोन मिनटानंतर गॅस थोडासा मिडियम करायचा कारण हा जो कांदा ना तो आपला अजिबात मऊ वगैरे करून घ्यायचा नाही आहे फक्त ना तो थोडासा असा मिक्स करून घ्यायचा आहे तर जो क्रिस्पीनस पण आहे ना किंवा जो क्रंचीनस असतो ना तो आपल्या रेसिपीमध्ये यायला हवा आणि त्यामुळे ह्याची चव पण बघा खूप छान लागते मसाल्यासोबत हा कांदा छान मिक्स झाला आहे तर ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर पाव चमचा इतक्या आपण आमचूर पावडर घालणार आहोत जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल ना तुम्ही ह्याऐवजी थोडीशी लिंबाचा रस पण घालू शकता किंवा मग चाट मसाला पण वापरू शकता हे सगळं बघा मी असं मिक्स करून घेतलं आता दोन ते तीन मिनटानंतर आपण असं हे चांगलं परतवून घेतलं की कांदा पण जास्त मऊही होत नाही आणि जास्त आहे असा कच्चाही राहत नाही त्याची चव पण खूप छान लागते आता हे सगळं बघा मी चांगलं परतवून घेतलेलं आहे मसाले अगदी छान असे कांद्यांसोबत मिक्स पण झालेत आता जो गॅस आहे ना तो तो पण आपण बंद करून घेणार आहोत आणि हे जे काही सारण आहे ना हे छानपैकी थंड करून घेणार आहोत हे सारण आपण अशा पद्धतीनं करू ना अगदी आयत्यावेळी पण ही रेसिपी बनवू शकतो त्यामुळे रेसिपी ना अगदी पटकन बनते आता हे सारण छान थंड होईपर्यंत आपण जी कणिक जी रेस्ट करायला ठेवली होती साधारणपणे त्याला पण दहा ते बारा मिनटं झालेली आहेत झाकण काढून आपण ही साधारणपणे कणिक दोन मिनटं चांगली मळून घेणार आहोत तुमची जर आधीचीच कणिक जर तुम्ही किंवा शिल्लक कणिक वापरणार असाल ना तर ती आधीच फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा आणि ऐता बी मस्तपैकी अशी ही रेसिपी बनवू शकता आता ह्याचे साधारणपणे आपण पुरी थोडे मोठ्या आकाराचे गोळे करून घेणार हो। आहोत तर एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये इथं बघा म्हणजे तीन मध्यम आकाराचे गोळे तयार झालेत त्यातला एक गोळा घेतला आणि अशा पद्धतीने बघा आता आपण साधारणपणे पुरी एवढा तो लाटून घेणार आहोत मी तुम्हाला या रेसिपी खाती ना दोन पद्धती दाखवणार आहे तुम्हाला जी पद्धत सोपी किंवा योग्य वाटते तुम्ही ती पद्धत नक्कीच इथे वापरू शकता किंवा जी पद्धत तुम्हाला करायला आवडते ती पण तुम्ही करू शकता तर साधारणपणे बघा इथं मी अशा पैकी हे लाटून घेतलेलं आहे आकार तो करून घेतला आता ह्यामध्ये आपण एक ते दोन चमचे सारण भरून घेणार आहोत तर जे सारण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त भरू शकता तर मला स्वतःला जास्त सारण भरायला आवडतं त्यामुळे मी थोडं जास्त सारण भरलं आणि त्यानंतर आपण ज्या पैधतीनं मोदकाला पाऱ्या वगैरे करतो ना तर अगदी त्याच पद्धतीने मी ह्याच्या पाऱ्या करून घेतल्या आणि जी काही एक्स्ट्राची कणिक का आहे ना तर ती आपण काढून घेतोय कारण जेव्हा आपण ही रेसिपी करतो ना तेव्हा जास्त कणिक लागू नये म्हणून आपण अशा पद्धतीनं वरची कणिक मी काढून घेतली आणि हा गोळा पण चांगला चांगलासा पॅक करून घेतला आता आपण ना थोडंसं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून आतमध्ये जर काही हवा असेल तर ती निघून जाईल आणि त्याबरोबर हे जर सारण आहे ना सगळीकडे एकसारखं पण पसरवून जाईल आणि अगदी हलक्या त्यांना हा थोडासा आता आपण हा कांदा कचोरी पराठा जो आहे तो लाटून घेणार आहोत मस्त लागतो मुलं हट्ट्या करतात की आई कचोरी वगैरे कर त्यावेळी आपल्याला वाटतं की सारखं सारखं तळणीतल्या मुलांना खायला द्यायला नको जे कमी तेलातलं आणि हेल्दी असेल ते असं द्यावं त्यावेळी तुम्ही मस्तपैकी हा पराठा बनवू शकता हा कमी तेलातही बनतो आणि चव मात्र अगदी कचोरीसारखीच लागते आणि बाहेर पाऊस पडतोय आता तुम्ही बघू शकता ह्यातलं जे सारण आहे थोडंसं बाहेर येतं तरी देखील काहीच हरकत नाही आहे सारण जरी बाहेर येणार तरी हा पराठा खाताना अप्रतिमच लागतो पराठा भाजण्यासाठी तर बघा मी नॉन्झिकता ठवा ठेवल्या तवा चांगला मी तापवून घेतला आणि अशा पद्धतीने मी प्रश्न तेल लावून घेतलं आणि मध्यम घ्या शाळेवरतीत आपण हा जो पराठा आहे तो चांगला दोन्ही बाजूनं खरपूस भाजून घेणार आहोत बाहेर पाऊस पडत असताना जर गरमागरम असे कांदा कचोरी पराठे जर तुम्ही मुलांना किंवा तुमच्यासाठी जर खायला बनवून द्याल ना तर मी तुम्हाला खात्रीनं सांगू शकते की तुमच्या घरी पण ही रेसिपी सर्वांना इतकी आवडेल की तुम्ही ही रेसिपी सारखी बनवून बघाल तुम्हाला जर माझे व्हिडिओ असेच पाहायला आवडत असतील तर तुम्ही माझा हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या कौन शहरापर्यंत पाहिले जातात तुम्ही बघू शकता हा जो पराठा आहे ना मी तेल टाकून ना मस्तपैकी असं दाबून दाबून शेकून घेते पराठा ना छान दाबून शेकल्यामुळं का होतं त्याला छान असे डाग पडतात आणि त्यामुळं ना पराठ्याला थोडा क्रिस्पीनेस पण येतो त्यामुळं ही ट्रिक पण तुम्ही जरूर वापरून बघा जेव्हा जेव्हा कोणत्याही प्रकारचे पराठे करतात ना तेव्हा तेव्हा ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा आता हा पराठा बघा मस्तपैकी भाजून तयार होतोय तोपर्यंत मी तुम्हाला इकडे दुसरी पद्धत दाखवते त्यासाठी तर व मी कणकेचा एक गोळा घेतला आणि ज्या पद्धतीने आपण उंडा वगैरे करतो ना साधारणपणे मोदकासाठी वगैरे त्या असा करून घेतला पण पुरणपोळीला पण करतो बघा अगदी त्याच पैकी ना उंडा करेपर्यंत माझा इकडचा जो पर्यटन आहे तो पण बघा छान असा खरपूस भाजून तयार झालेला आहे पराठा बघताना सोप्रतिम झालाय तर हा पराठा काढून घेऊयात आणि दुसरा गुळा आपण भरून घेऊयात तर ह्याच्यामध्ये जो काही आपण खड्डा करून घेतलेला आहे तर त्या खड्ड्यामध्ये किंवा त्या भागामध्ये ना आपण भरपूर प्रमाणात सारण भरून घेणार आहोत तर अशा पद्धतीने वापरल्यामुळे ह्यामध्ये भरपूर सारण बसतो आणि ही पद्धत बऱ्यापैकी सगळ्यांना सोपी वाटते मी तुम्हाला वा दोन पद्धती शेअर केल्या आहेत तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते किंवा जी पद्धत तुम्हाला आवडते तुम्ही ती पद्धत देखील नक्कीच वापरू शकता अशा पद्धतीने हा गोळा बघा मी पॅक करून घेतला आणि हा छानपैकी चिकटवून घेतला जेणेकरून आतलं सारण बाहेर येणार नाही आणि ना हातानं ना। ना हा चांगला प्रेस करून घेतला जेणेकरून सारण जे आहे ते सगळीकडं एक समान पसरलं जाईल मी बऱ्याच वेळा काय करते आधी गोळे करून घेते आणि पटकन पराठे लाटते तर गरमागरम आपले मस्त बघित असे कांदा कचोरी पराठे तयार झालेले आहेत हे गरमागरम पराठेनं तुम्ही टोमॅटो केचप किंवा अगदी नुसतंही खाऊ शकता अगदी भरभरून सारण हे भरलात आणि आतपर्यंत सारण पसरलं असल्यामुळं याची चव पण अगदी मस्त लागते तुम्हाला माझ्या आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून हा व्हिडिओ नक्की शेअर करा चला तर भेटून नव्या व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद बाय